Audio Jungle.
परमपूज्य श्री गुरुमाऊलींच्या शुभ आशीर्वादाने प्रतीक्षानगर स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने आज या ठिकाणी रुग्णालयातील रुग्णांच्या नातेवाईकांना परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने मोफत अन्नदान देण्यात येत आहे. परमपूज्य गुरुमाऊलींची शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजाची सेवा व वीस टक्के अध्यात्म. परमपूज्य गुरुमाऊलींच्या शिकवणीप्रमाणे आम्ही स्वामी महाराजांचे प्रतीक्षानगर स्वामी समर्थ सेवा केंद्राचे सेवेकरी आज या ठिकाणी जे कोणी उपेक्षित आहे अशा सर्व गरीब गरजू रुग्णांच्या नातेवाईकांना व रुग्णांना या ठिकाणी आज अन्नदानाची सेवा आम्ही करत आहोत. अशीच सेवा निरंतर स्वामी समर्थ महाराजांनी आमच्याकडून करून घ्यावी. श्री स्वामी समर्थ.
आपणाला ह्या सेवेबद्दल आणि जी आपण सेवा करतो स्वामींच्या कृपेने याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अन्नदानी सर्वश्रेष्ठ दान असं परमपूज्य गुरुमाऊलीने आम्हाला शिकवण दिलेली आहे. ज्यावेळी आपण एखाद्या दुःख किंवा गरजूला ज्यावेळी आपण सहकार्य करतो तेव्हा त्याच्यातूनच परमेश्वराची सेवा घडत असते. प्रत्येक माणसाच्या देहामध्ये परमेश्वराचा वास असतो आणि अशा प्रत्येक गरजूला ज्यावेळी आपण सहकार्य करतो, मग ते अन्नदान असेल, रक्तदान असेल किंवा इतर कोणतंही ज्ञानदान असेल, त्याच्यातूनच परमेश्वराची सेवा घडत असते. हेच आम्हाला परमपूज्य गुरुमाऊलींची शिकवण आहे. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद. आपण काय सांगाल या सेवेविषयी?
सेवा हा सेवा मार्ग खूप चांगला आहे.
आपण आपणही या सेवेमार्गात यापूर्वी इथे आला होतात, या सेवेबद्दल काय मत आहे तुमचं?
या सेवेबद्दल भरपूर मला अनुभव आला. मी या मागच्या मागील दोन वेळेस इथे येऊन गेलेलो. ते खूप लोकांचे इथून गरीब लोक, भरपूर लोक इथे अन्नदानचा लाभ घेतात. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की खरोखर किती चांगलं काम एक होत आहे स्वामींच्या कृपेने. असंच चांगलं काम आमच्या केंद्राकडून वारंवार होत राहावं अशी मला अपेक्षा आहे.
ती स्वामी श्री स्वामी समर्थांच्या नावाने तुम्ही प्रतीक्षानगर केंद्रातून आलात, या सेवेबद्दल तुम्हाला काय तुमचं काय मत आहे?
अ, प्रथमतः श्री स्वामी समर्थ. मी आपल्याला सांगू इच्छितो की अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ अ, गुरुपीठ अ, त्र्यंबकेश्वर जे की नाशिकच्या दिंडोरीतलं आहे, त्या मार्गातून आम्ही आलेलो आहोत. त्या मार्गातून आम्ही प्रतीक्षानगर श्री स्वामी समर्थ केंद्रातले आम्ही सर्व सेवेकरी आहोत. ज्या अ, कारणाने आम्ही इकडे आलेलो आहोत ते अन्नदान सेवेसाठी आलेलो आहोत, जेणेकरून जे गरजू आहेत, ज्यांना दोन टायमिंगचे जे जेवण भेटत नाही, जे की वन वन फिरत असतात अ, रुग्णांसाठी, तर त्यांच्यासाठी आम्ही अन्नदान हे आमच्याकडून केंद्राकडून केलेलं आहे, जेणेकरून ते दोन घास जे आहे ते सुखाचे आणि समाधानाचे खाऊ शकतात. त्यासाठी आम्ही अन्नदान करत आहोत.
Thank you.
Shri Swami Samarth.
रहिवासी आहात, आपल्यामार्फत खूप सेवा इथे चाललेली आहे, तुम्ही चालवत आहात. या दिंडोरी प्रणीतची सेवा आपल्यामार्फतच चालवली जाते. तुम्ही इथले सर्व सर्व आहात, स्वामी भक्त आहात, स्वामी सेवेकरी आहात, तर आपणाबद्दल या सेवेबद्दल आपलं काय मत?
दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ मठाबद्दल आणि यांच्या सेवेबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. तरी पण ही जी सेवा तुम्ही चालू केली आहे, ह्या सेवेमार्फत ज्यांना अन्नदान मिळत आहे, ज्या पद्धतीत तुम्ही ही सेवा करताय ती खरोखरच योग्य आणि चांगली आहे. चांगल्या पद्धतीत ही सेवा चालू आहे आणि या सेवेबद्दल जेवढं बोलू तेवढं खूपच कमी आहे आणि ही सेवा अशीच चालू ठेवावी ही आमची स्वामी भक्तांकडून तुम्हाला सदिच्छा आहे.
धन्यवाद.
Audio Jungle.